खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात सरसकट पिक विमा वाटप जमा, सर्व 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 शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पिक विमा जमा होणार. काय आहे नवीन update? P M F B Y प्रधानमंत्री पिक विमा योजना सर्व जिल्ह्यात पैसे जमा होणार. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये पिक विमा जमा होणार आहे. राज्यातील पहिल्या ट्रिगरच्या अंतर्गत पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपये पिक विमा जमा होणार आहे व उरलेल्या सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस असेल, तेवीस असेल, बावीस असेल, या सर्व हंगामाचा पिक विमा लवकरात लवकर जमा होणार आहे. राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बीचा पिक विमा मिळणार आहे. काय आहे पिक विमा लेटेस्ट अपडेट? पिक विमा संदर्भातील प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, पिक विमा कधी मिळणार? तर लवकरात लवकर पिक विमा मिळण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. सरकारने जाहीर केलेल्यानुसार दोन ते तीन दिवसामध्ये येत्या खरीप आणि रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसचा चोवीसचा पिक विमा आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. प्रधानमंत्री पिक विमा योजना अंतर्गत आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. आपलं नाव आलं आहे का नाही, पीक विमातील यादी कशी बघायची, पिक विमा संदर्भातील के वाय सी अपडेट असतील, पीक विमा बँकेची काही त्रुटी असतील, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दोन हजार वीस एकवीसपासून हा पीक विमा महत्त्वाचा मुद्दा आता निकालात काढला आहे आणि या सर्व शेतकऱ्यांना आता पिक विमा मिळणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पिक विमा कंपन्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराविषयी सुद्धा यांनी विधानसभेमध्ये चांगला महत्त्व वाढला आहे. भर भरपूर कंपन्यांनी, पिक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम केलं आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार आहे, काय आहे अपडेट, सविस्तर चर्चा करूया. दोन हजार तेवीस चोवीसचा चोवीस पंचवीसचा हेक्टरी सहा हजार दोनशे ते आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी नुकसान भरपाई विमा, तसेच सर्व शेतकऱ्यांना ज्यांनी ज्यांनी एक रुपया पिक विमा काढला होता, ज्यांचं नुकसान झालेलं होतं, ज्यांचा अग्रिमचा पिक विमा जमा होता, असा उरलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी व्ही टी पोर्टल अंतर्गत असा मेसेज यायला सुरुवात होणार आहे. आता याच्यासाठी सर्वात आधी शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, तर आधार ई के वाय सी करणं गरजेचं आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर तुमच्या अकाउंटला लिंक असेल तरच हे पैसे मिळणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता फार्मर I डीसुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. फार्मर I D जर नसेल तर तुम्हाला इथून पुढे कोणत्याही योजनेचा फायदा मिळता येणार नाही. त्यामुळे पिक विमा असेल, त्याचबरोबर pm kisan yojana असेल किंवा इतर कोणत्याही शेतकरी नमो शेतकरी सन्मान योजना असेल, या सर्व योजनांसाठी आता फार्मर I D बंधनकारक आहे. जसं तुमचा आधार I D आहे तसं शेतकऱ्यांसाठी आता फार्मर I D नवीन आलेला आहे, हे सुद्धा लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी काढून घेणं आहे. आता पिक विमा संदर्भातील काय अपडेट आहे, काय माहिती दिली आहे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी, तसेच राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा जाहीर केलं आहे की लवकरात लवकर पिक विमा शेतकऱ्यांना भेटला पाहिजे. आणि जो काही पिक विमा कंपन्यांनी घोटाळा केला आहे, बोगस कागदपत्रे, देऊन या पीक विमा कंपन्यांच्या घोटाळ्यामुळे आता हा पीक विमा थोडासा आपल्याला लेट मिळत आहे. परंतु सरकार आता सर्व शेतकऱ्यांना पैसे देणार आहेत. पीक विमा कंपन्यांना राहिलेली जी काही वाढीव रक्कम होती ती जमा केलेली आहे. तरीसुद्धा पीक विमा कंपन्यांनी बोगस पीक विमा संदर्भातील पैसे जमा केल्यामुळे आता थेट विधानभवनामधून हा नवीन जी आर येणार आहे आणि आता इथून पुढे सर थेट सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम येणार आहे. पीक विमा कंपन्यांनी केलेल्या जाहीरनुसार भरपूर अशा रक्कमेमध्ये तफावत आढळत आहे. जवळजवळ दोन ते तीन हजार कोटीचा घोटाळा पीक विमा कंपन्यांनी केल्याचं जाहीर केलं आहे. पीक विमा कंपन्यांनी आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करायला सुरुवात केली आहे आणि याच्यानुसार यादीसुद्धा लवकरात लवकर जाहीर होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपल्याला P M F B Y या संकेतस्थळावरती पाहायला मिळेल. तसेच पीक विमा संदर्भातील जे काही समस्या असतील, डॉक्युमेंटेशन असेल, आता नवीन जे पोर्टल आहे हे पोर्टलसुद्धा P M F B Y portal अंतर्गत आहे. आत्ताचा जो पीक विमा आहे हा percentage wise yield crop base pattern आहे. याच्यामध्ये P M F B Y संकेतस्थळावरती भरपूर सारे पिकांनुसार आता पीक विमा जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, पीक विमा संदर्भातील नवीन नवीन गोष्टी ऐकून जाणून घेण्यासाठी, P M F B Y संकेतस्थळाविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी, तसेच पीक विमा सरकार एक हजार कोटी रुपयाचा पीक विमा कंपन्यांना दिला आहे, त्याच्यामुळे आता पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट, पीक विमा जमा होणार की नाही हे जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असं लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्याला चॅनलच्या माध्यमातून देत असतो. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असे आहे की येत्या सात ते आठ दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होणार आहे. पीक विमाविषयीची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज देत असतो. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये बीड असेल, सातारा असेल, सांगली असेल, धुळे असेल, नाशिक असेल, सर्व ठिकाणी पीक विमा आता जमा होणार आहे. अपडेट आपल्याला कशी वाटली कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.